मॉर्निंग मित्रांनो, आपली बायको लागली मग मळायला पीठ. कशाचं पीठ मळते ग?
कशात असतं गव्हाचं?
आंघोळ झाली मस्तपैकी बघा, फ्रेश फ्रेश झालो.
कसं काय दिसतंय तिथं?
कसं दिसतंय?
अंधुक दिसतंय
आणतो का आता घरात आहे म्हणल्यानंतर आणतो का दिसणार की. आणतो हाय आपला इकडं. माझी लेग पिन चपात्या काय लागते दे की लेकीला थोडं.
थांब यात पीठ घ्यायचंय वाळलं.
लहान लेकरांचं काय असतंय माहिती आहे का मित्रांनो, पीठ लाटायचं, कुठं गोळ करायचं, असलंच कंडिशन असतं या, बरोबर आहे ना? भूक लागल्या कडकडून कर, काय करा, आंघोळ फ्रेश होऊन लवकर आलो परत इथं स्वयंपाकच नाही.
या गार तर सुटलंय काही चर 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 करायला बाई पाटकाट सगळं.
आज नवीन साडी घातली ग.
नवी आहे त्याला झालं की होतं दोन तीन वर्ष.
होय, मग नाही दिसत साडी ही घातली.
घालते आतनं मधनं हुकी आल्यावर.
हुकी आल्यावर घालती तुझं हो कोल्यासारखं काम आहे, हुकी दिली का पळायचा.
ठेवून काय कुजायला लागले की साड्या.
आलता का नाही आई बापाचा काय फोन बिन?
रात्री मी केलता की
खरंच जावा लागा नशिबात.
आई बाला केलता, भावा भाऊजाला केलता, भावाला
होय, भावा तर काय तुझ्या गेल्यापासून फोनच केला नाही. मेहुणार दाजीने विसरला भाऊ.
मला विचारतं की दाजीचं बरं आहे का, दाजी कुठं बाहेर गेलत वाटतं, आलं का?
काय
काय म्हणलं आलं की.
आयला दाजीला कोण आयला वाईट हे जर वाटतंय, एकुलता एक दाजी असून सुद्धा मला फोन करा दोन चार.
दाजीला बिझी असतो म्हणून म्हणतो दाजीला डिस्टर्ब करायला नको, दाजीला बोलाय आपल्याला टाइम आहे म्हणतो, आम्ही काय बिनकामी माणसं म्हणतो.
असं आहे, असं असतंय, कुचक बोलतो या कुच मी हो ना बघा, कुचक बोलतो या, काय करायचं अवघड झालंय आता.
तेच काय खरं आहे ते आहे.
आयला एकुलता एक दाजी म्हणल्यावर चाललंय काय चाललंय दाजी, हर घटकाला फोन करावं की मी हो ना आमचं सहा सहा महिने बघा फोनच करत नाही.
तुम्ही करत जावा,
काय राव असं असतंय ना, आपलंच नशीब गांड.
तुम्ही करत जावा, त्याला अनुभव नाही अजून त्यातला. हो.
याला अनुभव लागतो, फोन करायला अनुभव लागतोय ग. आ आणि ही बिचारी बघा चुलीवर करायला काय नगच म्हणते, सारखी गॅसच पेटत.
अहो मित्रांनो तुम्ही सांगा, थंडी असली सुटली दोन रोज केला मी स्वयंपाक चुलीवर, आणि सरपण मला फुडून देत नाही तर मला मसाल्यासाठी सरपण लागतंय पुन्हा शिल्लक ठेवायला. तुम्हाला काय आपलं नुसतं बोलायचं काम सगळ्यात सोपं आहे या.
आणायचे चार कटक्या ग.
आणायचं भ्या वाटतंय तिकडे मला लांडगं सुटलं या.
लांडगं सुटलं, लांडग्याला खाऊन टाकणारी बायको म्या केली आहे, बायको भीती
काय ग बाई हे धूळ बसल्याला कसं आणलं, कुठं आणलं हे? ते ताईच्या घरातलं आणलंय वाटतं, ठेवून तिकडे तिथं
जाते तुला दुसरं देतो जा. तुला बारक मी पळपड आणू का तुला?
जा ठेवून इकडं.
बारक बारक बेल बारक पळपड आणतो बरं का.
जा सर मला भाजी लावून घेतली.
जा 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 आणचा दुसरं दुसरं आणतो जा जा.
जरा उठ उठ.
शिठीव जा, जा तकडं, तुला दुसरं तसलं घे तगडं जा, शिठीव तकडं जा. हां शिठीव नाही तकडं आधी. हा आणा. लेकरा समजत घालायला लागते, लेकराचं काय खेळ असतंय तुम्हाला सांगतो. जा येऊन ये तिकडं जा.
कशाची भाजी आहे आज?
आज हाय आमटीची भाजी, चाकवत आमटी म्हणतात त्याला, आमटी म्हणतात ना.
चाकवत अशी. हा? म्हणते ते पण काय भागात.
चाकवताची म्हणते ती व. कळत नाही आपण आमटीची म्हणलं का त्यांना भाजी.
असं आहे. अगं कालच्या कमेंट वाचल्या का सगळ्या? पूनम ताई इडी झाली, भय झाली, हिला सकाळपासून सांगतो तर उलटच काम करते. भाजी धुवू नको म्हणलो हरभरायची.
अहो फवारा मारला होता हरभरा हो त्यांनी.
असं आहे म्हणून घेतली काय?
हा म्हणून धुतली मी.
हा हा
आणि पण मला माहित नव्हतं. मी तुम्हाला म्हणलं मी रात्रीच्या व्हिडिओ मध्ये मी काय कुणाच्या कमेंट वाचाय मला टाइम भेटला नाही आणि बघितलं मी नव्हत्या बरं का कमेंट. आजी म्हणली मी सांगायची तुला तर तो पाणी वाचून ठेवलं म्हणली भाजी.
काय करायचं असू द्या बरं. फवारा मारली म्हणजे चांगली गोष्ट आहे, काय अडचण नाही.
फवारा मारला होता पण छान झाली ती भाजी, तुम्ही नाही खाल्ली, सगळ्यांनी खाल्ली.
बरं बरं असू दे.
अजून हाय शिल्लक खाताय का?
खातो किती अगं भाजी खाल्लेली चांगली असते, शरीर तंदुरुस्त राहते, रक्त वाढतं या. आज किलोभर बीट घेऊन येतो.
शेंगदाणा गुळ आणा लाडू करतो.
आज आटपाडीचा बाजार आहे मित्रांनो आमच्याकडचा. आटपाडीच्या बाजारला जावा म्हणतोय आज सकाळ सकाळचं.
काय पोरांना मध्ये मध्ये आंघोळ्या करा मग या खाया प्यायत आता.
जावा ना आंघोळ करून या, जावा जावा जा घ्या.
ह्या बाई अशी केली बघा भाजी, दाखवा तसली एवढी राहिली
हा आता मी एवढी राहिली भाजी मी खातो.
तुमचीच राहिली तुम्ही खाल्ली.
आंघोळ करून येतो, जा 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 पळ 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 आंघोळ घाल म्हणा.
पळा उगाचच राडा करते ते पाटबीट बांधून इथं.
ए आंघोळ घाल म्हणा. पळ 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 पळ.
कोण घालाय तिला आंघोळ?
काय केली आंघोळीला?
हा ती म्हणली माझा स्वयंपाक करा तिला आंघोळ घाला.
आपल्याला कशी गुतवाली सकाळ सकाळी लसणातली आपल्या भाजी घेऊन आलं या.
हम्म आणली होती भाजी, मी बी आणली होती. मग म्हणली एकातच करू का मोठ्या बघुल्यात घातली या आणि मला निमित्ती म्हणती आता
मग दोघी आणली इथं घातली मग त्यात मीठ नसतो आपलं.
घातली तिची बिन माझी बी नीट केली भाजी नीट करून देईल तिला सगळे.
नाही नाही असंच हे कर, तू आळशी पण लय करू नका, तुला सांगतोय.
मी काय करते अशी मला करते का तर मोठ्या बघुल्यात भाजी करते.
मग तुझी तुला नीट करायच नाही का? लोकांची अवलंबून राहते.
काय अवलंबून असू दे, काय मरलं म्हणजे गेलं
अगं मरलं म्हणजे गेलं की बरं स्वतः स्वतः काम स्वतः कर ना, दुसऱ्याला कशाला त्रास देतील?
करते की. मग तिला भाजी करून देत नाही का मी आता?
काय अवघड झालं या लय.
रात्री बी हरभऱ्याची भाजी दिली मी तिला, भाकर दिली तिच्या नवऱ्याला काय नाही.
माझी अक्काबाई इकडे बसली बघा. अक्काबाई सोनं आहे माझं, सोनं एवढं. तुला भूक लागली? हा आंघोळ केली का? दात घासलं का?
चल का बघलं नाहीत ना पट्टी सारखा बाजूला अडचण करणार आहे स्वयंपाकापाशी.
दात घासलं का? तोंड धुतलं का? मग खा, काय अडचण नाही. हा ए मळ ग लवकर, अक्काला बी माझ्या भूक लागली या.
म्हणलं या
मळ मळ नुसतं मळून त्याला आम्ही बघा
ही कुठनं तिसराच पाट आणला अजून तिकडच्याच घरातला आणला वाटतं तिचं पाट द्या
तास तास झाला आम्ही बघतोय पाटणारी लाट एक दोन चपात्या रात्री असले तर दे आम्हाला, खाऊ दे, लागू दे कामाला आपलं. का नाही मित्रांनो, बरोबर आहे ना सांगा?
लय कामाचं
अगा बाजारा
खाऊस तर मित्रांनो रोजचं जायचं जेवण खाऊस तर मला इकडे जायचं तिकडं, आणि जेवण केलं का तासभर खुर्चीतनं उठत नाही तर जेवण करूस तर ह्यांना काम आठवतं.
म्हणजे तुला काय म्हणायचं, मी कामच करत नाही हे?
करता की परत मी करता पुन्हा.
आ कसं असतं माहित आहे का, पुरुषाला कोण नावजत नसतं या. गड्या माणसाला किती जरी काम केलं तर त्यानं काम केलंय हे असं कधीच कोण म्हणत नसतंय. आणि ते म्हणतील ना पुरुषाचं लय अवघड असतंय, तशीच कंडिशन आहे बघा. किती जरी काम केलं, नुसतं काम करत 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 राहायचं, पर एखादी माऊली सुद्धा म्हणत नाही. आपली आईच तेवढी म्हणते माझ्या लेकानं लय काम केलं, पण तसं आई गेली का कोण नसतंय कोणाचं, एवढं लक्षात ठेवा.
आय होत तेव्हा इथं मला भाकर मिळत होती, अजून भाकर मिळणार पोटाला. राहू दे बरं, काढ काढ. हम्म हा ना अंगावी आणते बरं का, आणते आणते हो माझा रांगाव येईल तुझ्या. खडा खडा वाजूनच निघतो या. तर मित्रांनो काय केलंय जेवण तुमच्या? त्याच्या आईला बोलावा की राव एका दिवस जेवायला चांगलं चुंगलं खायला. नाही माझ्याकडे तरी या चांगलं चुंगलं खायला, मी घालतो चांगलं चांगलं तुम्हाला खायला. तुम्ही तर बोलवा नाहीतर माझ्याकडे तरी या. दोन्हीपैकी कुठलं करताय कमेंट करून सांगा. मला बोलवताय का तुम्ही येताय हे सांगा नीट कमेंट करून मला, म्हणजे आपलं मला यायला बरं तुमच्याकडं. काय येतं बी थांबून कामून काम करून वायता घाला सांभाळता का मला? नाही म्हणतील कशाला त्याच्या आईला उराव तोंडा हाय कोणा हे काय राम भाजी कुरडी खाई नाही, चपाती भाजल्यावर खायची. आकाव शिळ टोपळं आण, तिथलं टोपलं की कधी काय हाय का टोपल्यात बघू. पंचार गाठलं का लागा लगा लागा लय दिवसात ना पंचार गाठलं ग. असं दे आण टोपलं इकडं. काहीच नाही का खालच्यात बघ बरं,
काय रे देवा, सर का सर इकडं.
खालच्यात बघ बरं एखादं. हा आण आण इकडं आण आण आण. हाय बघा शिळं हाय आपलं खायचं आपलं. रात्री जाय का कालचं आहे? काल सकाळचं असेल बहुतेक.
चपाती काल सकाळच्या भाकर
असं काय अडचण नाही. ते हे कर सर सर साईडला. भाजी हरभऱ्याची कशी लागते काय या खायला मित्रांनो. आपल्याला काय हो का शिळं ताज काय आपण तसं म्हणत नाही, खाऊन टाकायचं पोटाच्या आगीला म्हणजे झालं म्हणजे झालं म्हणून शरीर तंदुरुस्त आहे. पहिलपासूनच आय होते तेव्हापासून मी कधी कधी भाकरी खायचो, तुकडे खायचो, त्याल चटणी, म्हणून शरीर आपलं तंदुरुस्त आहे बघा. बघा हरभऱ्याची भाजी तर बायकोन कशी केली आहे. आय होती तेव्हा खाल्लेली, त्याच्यावर भाजी नाही.
कसे
मेथी मिसळले का? मेथी भाजी मिसळ
नाही, हरभऱ्याची
सेम मेथी भाजी लागते.
आंबूस लागत नाही का थोडी? अहो पण आंबूस करून पण फायदा नाही, कारण आजीला चालत नाही आपल्या आंबट.
चांगली झाली, मस्त झाली. या सगळेजण खायला तुम्ही पिन.